नाशिकमध्ये पुन्हा संततधार पावसाचा इशारा, गोदावरी नदीच्या पाण्यात मोठी वाढ. नाशिक शहरात आणि परिसरात मागील चोवीस तासांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे जनजीवन काहीसे विस्कळीत झाले असून गोदावरी नदीच्या पाण्याच्या पातळीत लक्षणीय वाढ झाली आहे. गेल्या काही तासांपासून नाशिक शहरात आणि आजूबाजूच्या तालुक्यांमध्ये जोरदार पावसाने हजेरी लावली. या पावसाचा थेट परिणाम गोदावरी नदीवर झाला असून गोदाघाट, गांधी तलाव आणि रामकुंड परिसरात पाण्याची पातळी वाढल्याचे चित्र दिसून येत आहे. शहरातील निचऱ्याच्या भागांमध्ये पाणी साचण्याचे प्रकार समोर येत असून प्रशासनाने नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलाय. विशेषतः नदीकिनारी वसलेल्या भागातील रहिवाशांनी खबरदारी घ्यावी असे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आले. हवामान विभागाने पुढील काही तासात पावसाचा जोर असाच राहण्याची शक्यता वर्तवली असून यामुळे नदीच्या पाणी पातळीत आणखी वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. नागरिकांनी अनावश्यक प्रवास टाळावा व प्रशासनाच्या सूचना लक्षात घेऊन सुरक्षित राहावे. S nine T V news Nashik प्रतिनिधी योगेश गांगुर्डे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.